नमस्कार, Lata's Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गाजराचा ठेचा बघतोय. त्यासाठी मी गाजर धुवून घेतले, स्वच्छ साल काढून किस करून घेतला. थोडी मोहरी घेते मी, मोहरी घेतली फोडणीला, पाव चमचा तेवढं जिरं घातलंय. तीळ घेते, 1 चमचा तीळ घेतलाय. थोडा कढीपत्ता घेते, गॅस बंद करते मी आता. कढीपत्ता घेते, मिरची घेऊन आपण त्याला फक्त मध्ये अर्धी मिरची वापरणार आहे. थोडंसं मिरचीचा फ्लेवर पाहिजे आपल्याला फक्त, त्याच्यात तेलात उतरेल. गॅस चालू करून घेतला आहे मी. तेल जास्त तापलं होतं म्हणून थोडा बंद केला. किसलेलं गाजर त्याच्यात घातलं, थोडं परतून घ्यायचं, आपल्याला शिजवायचं नाही आहे, तर फोडणी परतून घ्यायची. ते व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात त्याच्यात गाजराचा ठेचा. थोडंसं वेगळं पराठ्यासोबत किंवा सॅलड म्हणून पण आपण खाऊ शकतो याला. थोडी साखर, थोडं मीठ, सेंदो मीठ आहे, कोथिंबीर, अर्धा लिंबाचा रस. गॅस बंद करून घ्यायचा आहे. खूप असं शिजू द्यायचं नाही, तर थोडं नरम होईल असं गाजराचा किस. तीळ अजून टाकली तरी काही हरकत नाही, तीळमध्ये कॅल्शियम असतं भरपूर, गाजरामध्ये व्हिटॅमिन ई. झालं आपलं गाजराचा ठेचा तयार.